शुभ संकेतांनी वाढेल लाभाचं प्रमाण, मात्र कर्माच्या बाबतीत राहा सावधान. यशस्वी व्यक्ती ती नाही जी चुका करत नाही, तर यशस्वी व्यक्ती प्रयत्न करते, कधीकधी त्यात चुकते, आपल्या चुका मान्य देखील करते आणि त्यातून पुढे यश प्राप्त करते. ती खऱ्या अर्थाने यशस्वी व्यक्ती म्हटल्या जाते. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषशास्त्र प्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत आणि तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे मंगळ ग्रहाला पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवतं. ते उपचय स्थान असल्यामुळे तेथील मंगळाची शुभ फळं मिळतात. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर, तुमच्या राशीवर देखील असल्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. साहजिकच या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर शुभ प्रभाव घडून येईल. तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध व संपन्न होईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे तुमच्या व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहेत. सप्तम स्थानातून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर, तुमच्या राशीवर आणि परिश्रमाच्या स्थानावर पडत आहे. आपल्याला माहितीच आहे की गुरुदेवांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध करून आर्थिक लाभ मिळवून देणं आणि तुम्हाला परिश्रम करण्यासाठी प्रवृत्त करणं अशी सर्व कार्य गुरुदेव एकाच वेळी करत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात आपल्या मूळ त्रिकोण राशीत आणि तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तिथे ते शशराजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे परिश्रमाच्या झाडाला उत्तम गोड फळ लागण्याचा हा कालावधी आहे असं आपण म्हटलं तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे सुंदर योग तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहेत. वास्तुयोग, वाहन योग, वास्तूचं नूतनीकरण करणं, वाहनात दूरवर फिरण्यासाठी जाणं या गोष्टीचा तुम्ही आनंद घ्याल. आईशी तुम्ही छान गप्पा गोष्टी होतील. बऱ्याच दिवसांनी मनातील सुसंवाद देखील होताना दिसून येत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. त्याचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक मॅनेजमेंट, टेक्निकल, नवीन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तुमचे पंचमेश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात विराजमान आहे, ही देखील शुभ बाब म्हणता येईल. तुम्ही जर परदेशात शिक्षण घेत असाल तर या काळात तुमची विशेष प्रगती घडून येईल किंवा जे जातक परदेशातील एखाद्या भाषेचा अभ्यास करीत आहेत त्यांच्यासाठी देखील यशाच्या संधी वाढणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती दीर्घकाळ लाभ देत असते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी अत्यंत शुभ काळ निर्माण झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच तुम्ही कर्जाचा विचार करायला हवा. याशिवाय हितशत्रू माघार घेतील, स्पर्धेत तुम्ही विजय मिळवणार आहात. अशा सर्वार्थाने हा कालखंड तुमच्यासाठी शुभ व सकारात्मक आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृश्चिक जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा महिना प्रगतीचा म्हणता येईल. तुम्ही कार्यस्थळी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणार आहात. कर्तृत्वाने भाग्यवृद्धी करून घेणार आहात. तुम्ही एखादं उत्तम कार्य कराल आणि वरिष्ठ त्याकडे बारकाईने लक्ष देतील.
सोबत काम करणारे सहकारी लक्ष देतील, त्याचा तुम्हाला अत्यंत आनंद होईल. तर व्यावसायिक जातक या काळात व्यवसायाच्या नवीन योजना आखतील, त्यासाठी खर्च देखील करतील आणि व्यवसायात तुम्हाला एखादी नवीन संधी प्राप्त होण्याचे योग निर्माण होत आहे. काही जातक आपल्या व्यवसाय करण्याच्या पद्धतीत देखील बदल करणार आहे, ज्यामुळे त्यांच्या उत्पन्नाचं स्तोत्र वाढताना दिसत आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी प्रगतीचा, यशाचा म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेवांद्वारे शश राजयोग निर्माण झाला आहे, जो पंचमहापुरुष योगांपैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय केंद्रस्थानात आलेले गुरुदेव देखील तुम्हाला सकारात्मक फळं निश्चितच देतील. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यापासून तुम्हाला शुभ फळं प्राप्त होणार आहेत, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात तुमचे कर्म अधिपती अष्टम स्थानात विराजमान आहेत. म्हणजे होतं काय की एखादी छान संधी आलेली असते, आपण देखील मोठ्या उत्साहाने कार्यरत असतो, मात्र त्यात आपली कार्य करण्याची दिशा चुकते. निर्माण झालेल्या त्या संधीचा आपण पुरेपूर लाभ घेऊ शकत नाही, म्हणजे तिथे आपलं स्वहस्ते कुठेतरी नुकसान होतं. म्हणून त्या बाबतीत जागरूक राहून परिश्रम करणं, योग्य नियोजन करणं हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होऊ शकतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात आलेला प्रत्येक ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यात पापग्रह तर लाभस्थानात अधिकच शुभ फळ देतात. त्यानुसार केतूसारखा पापग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे लाभायश महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. म्हणजे भाग्याने लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांच्या या महिन्यात अनेक कारणांनी खर्च होणार आहे. कौटुंबिक खर्च हा प्रत्येकाला प्रत्येक महिन्यात लागू असतो. त्याशिवाय काही खर्च हॉस्पिटलवर, काही अनपेक्षितपणे निर्माण होणारे खर्च, नवीन शिक्षणासाठी होणारे खर्च किंवा अशी देखील शक्यता आहे की शिक्षणासाठी तुम्ही खर्च केला म्हणजे ते पैसे तुमचे वेस्ट गेले आणि त्यानंतर पुन्हा एकदा गुंतवणूक करावी लागली असं होण्याची शक्यता देखील दिसत आहे. म्हणून त्या बाबतीत जागरूक राहून कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या असा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 9, 18 आणि 27 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 6, 16 आणि 25 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यातील उपायांचा विचार केला असता मी तुम्हाला एक विशेष उपाय देणार आहे. संत गोस्वामीजी असं म्हणतात की रामचरित मानस म्हणजे एक शिडी आहे की ज्याद्वारे प्रभू श्रीरामाची भेट घडू शकते. रामचरित मानसमधील प्रत्येक दोहा अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. भौतिक आयुष्य जगताना आरोग्य, सुख, समृद्धी, संपन्नता आणण्यासाठी ते उपयुक्त ठरतं. म्हणून या महिन्यात मी तुम्हाला तुमच्या राशीतील ग्रहस्थितीनुसार उपयुक्त असणारा दोहा देत आहे. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर किमान 5 वेळा तरी हा दोहा आपण म्हणावा. त्यानुसार वृश्चिक जातकांसाठी सीताराम चरण रत मोरे अनुदीन बढे अनुग्रह तेरे हा दोहा देण्यात येत आहे. याचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी July 2024 कसा राहील हे समजून घेण्यासाठी 12 व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.